आज तारीख असा सात सप्टेंबर आणि आज गणपतींच्या सगळ्या डायमंड लावचा काम चालू आहे. सकाळचे वाजले दोन आणि प्रत्येक जण आपापल्या गणपती सजवच्या मार्गाला. तर ह्यो असा सागर भाऊचो गणपती, तर या गणपतीवरती डायमंड लावचा काम चालू आहे. सागर भाऊचो गणपती कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक जण आपापल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती डायमंड लावचं काम चालू आहे. तसेच पिंट्या आज दोन रात्री मिळाल्या या गणपतीवरती डायमंड लावले आणि खूप डायमंड लावल्यामुळे खूप गणपती भारी वाटता. प्रमोद काका आणि त्यांची फॅमिली इकडे इकडे डायमंड लावण्यामध्ये खूप मग्न आहे. अजून यावरती डायमंड खूप प्रकारचे लावचे असत. शाळेतल्या सर्व गणपतीचे डायमंड लावून झाले आणि गेले माझ्या घराकडे. माझ्या गणपतीक डायमंड लावतो. वाजलेले सकाळचे चार. तर मंडळी ही असं आमच्या बाप्पाची मूर्ती. तर मूर्ती कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. इथं आता डायमंड लावचो तो बघा इकडे गंभीर लावून तिकडे ठेवलेलो हा. तो आता थोड्याच वेळात तिकडे चिकटवतलंय. पण आता इकडे कांगा शेरवाडाची तयारी करून घेतलेली आहे. मांडी सजवचा काम पुरा करतले आहेत. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मालवणातलं गावकर युट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. तर मंडळी, रात्री माका साडेचार पाच वाजले झोपाक, त्यामुळे लेट झालंय पुरो. तर आता आमचं गणपती डायमंड लावून चालू हा, म्हणजे चालू आहे वर्क इन प्रोग्रेस. आणि आमच्या आदिनाथ कला केंद्रामध्ये आता सध्या खूप गर्दी आहे आणि बरीचशी मंडळी गणपती नेऊ गेली हा. मंडळी, गावकर मंडळी बघा, रामकृष्ण हरी. तर फेमस व्यक्ती आपले अभि गावकर ओके आपली. तर मंडळी, याचं तुम्ही बघितलं असताना का आता आपल्या युट्यूब चॅनलवरती बघा आणि नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हा आपलं चॅनल आहे युट्यूबला मालवणातलं गावकार, सबस्क्राईब करायला बोलणार ना.
नक्की आवर्जून सबस्क्राईब करा मालवणातला गावकार.
धन्यवाद धन्यवाद. तर मेन शाळेचा गणपती आता बसलो हा. बघा आणि मग अशी येतो. साहेब नमस्कार. अरे साहेब. तर मंडळी, आता आपण पिंट्याचा गणपती आणला, पिंट्याचा हो काय ओळखत असतानाच मी. तर बघ गणपती कसं वाटता, भारी हा. दोन नाईट मारून मस्त डायमंड लावलेले आहेत, त्यामुळे खूप भारीच वाटतं, अट्रॅक्टिव्ह वाटतं गणपती. तर मंडळी, गणपतीची मूर्ती मस्त भारी वाटतं आणि लाइटिंग पण खूप भारी केलं ना, डेकोरेशन तर लाजवाब हा. हो का.
मंडळी आता फायनली आमच्या गणपतीचो रात्री पाच वाजल्यापासून सकाळी चार वाजल्यापासून डायमंड लावून पूर्ण झालेले होते. बघा मुशक राजला पण लावला. हे बघा आमची भावाची कलाकृती आहे. आणि गणपती कसं वाटतो कमेंट करून नक्की सांगा. आधीचो आफ्टर अँड बिफोर तुमका थंबनेल वरती बघूक मिळतला. तर मंडळी मस्त गणपती झालो सजलो. तर कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी आमच्या गणपतीचं डेकोरेशन कसं झालं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही पाठीमागे एक लाईट लावला, होय दाखवतो तुमका, हे कशी लाईट सोडलाय बघा. आणि अकडे मल्टी कलर मध्ये सोडला आहे हॉलिजन. आणि कांगला शेरवाडा सगळी कांगला विंगला सगळी आंब्याचं टाळ नारळ तवसा पण काय काय जण बांधतात, पण ह्या आमच्याकडे तवशी नसल्यामुळे आम्ही बांधू गावली नाही. तर हे बघा अशी ही सांगड असता, चतुर्थीची तयारी असता. आंब्याचं टाळ, ही फुला, ती कौंडाळा, कांगला, शेरवाडा. तर तर इकडे दत्तगुरूंचा बॅनर लावला आणि दर वर्षाक आमचा बॅनर असता, त्या वर्षी म्हटलं लावूया, खाली नको राहून दे. आणि श्रींची मूर्ती आपल्या बसलेली आहे बघा. आणि कशी वाटते ती कमेंट करून माका नक्की सांगा. मंडळी आता पुजारी काका इल्यात, मोहन काका इलो, आता गणपती पूजून घेता मस्त की. तर आपल्या मूर्तीची पूजा होतली या, श्रींच्या मूर्तीची. तर मंडळी आता आरतीची सुरुवात होतली या, आरतीची तयारी चालू आहे, अगरबत्ती लावतात. तर मंडळी आपली जमा झाली घरातली, अजून ही वहिनी. सगळ्यांनी आता जेव घ्या. मोदकत, उकडलेले मोदकत, भाजलेले मोदकत, तीन चार प्रकारचे भाजी आहेत, पुरी आहेत, इकडे उसळा, डाळ भाता, नैवेद्य दाखवून झालेलो आहे. तर शिवा बसलो आणि आपली मंडळी बसता. संतोष भाई नमस्कार, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर जेव घ्या मंडळी. तर मंडळी आता मी आंघोळ करून झाले, संध्याकाळ झाले, दुपारी मस्त की जेवले आणि झोपले, ताणून दिले. तर आता आमच्या गणपतीची आरती करूची आहे. संध्याकाळची आरती असता, सकाळची आरती असता. तर आमच्या भावकीची पण आरती होती, ती पण लेट होती, कारण की सगळे जमापर्यंत आज एकच दिवस आरती असली, नंतर सगळे आपल्या घराघरांनी प्रत्येकाची आरती प्रत्येकजण करतला. तर मंडळी आता थोड्या वेळात आपण जाऊया बाळाच्या घराकडे जायचा. बाळा येऊन गेलो आपण, माका त्यांका भेटाकच गावलं नाही, कारण की कामामुळे माका अडेतडे वेळ देणं शक्य झाला नाही. तर त्यांच्या गणपतीच्या पाया पडायला तुमका त्यांचे पण गणपती दाखवते आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे जातले त्यांच्या गणपतींचे तुमका व्हिडिओ करून नक्की दाखवतले. तर आजच्या व्हिडिओ आजचा व्हिडिओ उद्याच्या दिवशी घेतो, उद्या दुपारपर्यंत अपलोड होतो. मंडळी नवीन मेंबर ॲड झालेलो जुली, जुली हे बघा, Julie, what are you doing Julie, काय करतेस?
I, I. तर मंडळी सगळ्या पहिल्या भजनासाठी सगळे जमले आहेत आणि हे बघा बुवा. तर आता सगळे आता तयारी चालू हा. आमच्या वाडीतील पहिला भजन आमच्या मांडावरती होता. हा, तर मंडळी बघा असा मांडावरचा गणपती आणि आमच्या शाळेमध्ये रंगरंग झालेलो हा. तर कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. भारी डेकोरेशन केलेली हा, त्यामुळे आणि अट्रॅक्टिव्ह वाटतं गणपती. तर मंडळी व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती येईल असेल नक्की लाईक करून शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे दररोजचे नवीन व्हिडिओ बघित राहता. आपल्या चॅनलवरती दररोज आता मिनी ब्लॉग अपलोड होतो. तर मंडळी चला बाय बाय, काळजी घ्या, सोयीन राहा.